Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून अपक्ष उमेदवार किरण विष्णू नाकती आपल्याशी जोडलेले आहेत. व्ही आर फॉरच्या माध्यमातून, त्याचबरोबर अभिनय कट्टेच्या माध्यमातून, त्याचबरोबर कोरोना काळामध्ये दुबगलेली मना आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालणारे किरण नाकती संपूर्ण ठाणे शहर आणि जवळजवळ महाराष्ट्रामध्ये माहीत आहेत. आज उमेदवार ही आपण ज्या पद्धतीने आपण बघतोय त्या प्रभागातून नौपाडा रक्षकच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर या ठिकाणी अपक्ष म्हणून उभे राहिलेले नाकती सर, सर्वप्रथम नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनी म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. नाकती सर, आपण अनेक वेळा ह्या समाजाशी निगडीत आहे, व्ही आर च्या माध्यमातून असून, अभिनय कट्ट्याच्या माध्यमातून असून किंवा नौपाडा रक्षकच्या माध्यमातून अनेक आपण काम केलेले आहे. लोकांच्या इच्छेखातीर आपण अपक्ष या ठिकाणी उभा राहिलेल्या अपक्ष फॉर्म भरला. अनेक वर्ष आपण पक्षाशी निष्ठा आहे, तरी देखील मात्र कुठेतरी लोकांच्या मध्ये नाराज झाले कार्यकर्त्यामध्ये आणि आपणाला सांगितलं की आपणाला अपक्ष भरायचा आहे. प्रभाग क्रमांक एकवीस मधून ड मधून आपण लढताय, ह्या लोकांचा वाढता संपूर्ण पाठिंबा बघून काय आनंद?
अर्थातच समाधान आहे की ज्यांच्यासाठी आजवर सेवा करतोय त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्यांनी आग्रह केला आणि त्यांच्यासाठी आपण अर्ज दाखल केला. आणि आज बघतोय आपण की काही तासच उरलेत, पण लोकांचा ज्या पद्धतीनं नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय, आशीर्वाद मिळतोय, अनेक ज्येष्ठ तर माझ्या प्रचारामध्ये सहभागी झालेत. सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर वर्षाची लोक, अगदी ब्याऐंशी वर्षाच्या आजी सुद्धा प्रचारामध्ये रोज येत आहेत. त्यांना हात जोडून सांगावं लागतंय, अरे काकू नको, आजी नको. पण ते म्हणतात नाही, तुम्ही जे काम केलंय त्याच्यासाठी मला असं वाटतं, ते म्हणतात की तुमच्या त्या ऋणातून थोडंसं तरी आम्हाला रिलीफ मिळवून दे, आणि म्हणून आम्हाला मतदान करून ते दाखवून द्यायचंय की आमचा मुलगा हा काम करणार आहे, आमचा मुलगा फक्त आश्वासनं देणारा नाहीये, त्याने ऑलरेडी दिवसरात्र काम केलंय.
कोरोना काळामध्ये खरं आपली माणसं आपणाला दूर सोडून जातो, ते अशा वेळेला दुबगलेल्या मनाला आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी आपण अहोरात्र काम करत होता. संपूर्ण ठाणे शहरामध्ये आता सुद्धा काही क्षणापूर्वी आपल्याला फोन आला तर अँब्युलन्स पाहिजे. हे जे आपण सगळं काम करताय, लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. हे बघून काय वाटतंय की आपण लावलेलं समाजसेवेचं जे छोटं स्वरूप आहे त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष.
अर्थातच मला असं वाटतं प्रत्येक जण मला रस्त्यात भेटतो आणि सांगतोय की आमच्या लक्षात आहे फुगा. म्हणजे हा फुगा जो आहे ना, ही निशाणी जरी असली, हे फक्त प्रतीक असलं याचं, तरी मला असं वाटतं प्रत्येकाच्या आशीर्वादाची हवा यात भरलेली आहे. त्याच्यामुळे ते खूप महत्वाचं आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, माझ्या बहिणींचा आशीर्वाद आहे, माझ्या मित्रपरिवाराचा आशीर्वाद आहे. ते असे अनेक असंख्य जण जी स्वतःहून येतात आणि सांगतात की आम्हाला काम करायचं तुमच्यासोबत. मला असं वाटतं हे पहिल्यांदा घडताना दिसतंय की इलेक्शन म्हणजे माझ्या लहानपणापासून जे मित्र मॉन्टेसरीपासून जे दहावीपर्यंत होते ते मित्र आता हातामध्ये तो बोर्ड धरतायत, गळ्यामध्ये शेला टाकतायत आणि मला असं वाटतं हे सगळं वेगळं चित्र आहे. कारण अपक्ष नाही, मला असं वाटतं मी निपक्ष आहे. <laughs> कारण प्रत्येक ठिकाणचा माणूस येतो आणि सांगतोय की नाही मला तुमच्या सोबत करायचं, तुमच्या पाठी नाही. म्हणजे छुपा पाठिंब्यापेक्षा मला असं वाटतं सोबत असलेला पाठिंबा नेहमीच भरभक्कम असतो.
ज्याला पक्ष आहे तो राजकारण आहे, पण जो अपेक्षा आहे तो कुठलाही राजकारणाशी निगडीत नाही. आपण एक समाजाची सेवा करता, समाजाच्या विविध घटकांशी आपला अतुलनीय भाव जोडलेले आहेत. हे सगळं अनेक लोकांचं प्रेम बघता आपण आपण राजकारण बघतोय. ठाण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, एकोणतीस राज्यामध्ये राड्यांचा दूर आणि पैशांचा महापूर पाहिला. पण एकीकडे हे सगळं बघत असताना काय वाटतंय की अशा सगळ्या ह्या वातावरणामध्ये आपल्यासारखा एक व्यक्ती, समाजसेवेचा व्यक्ती की ज्याला राजकीय वलय नाही, ऐंशी टक्के समाजसेवा आणि फक्त वीस टक्के केवळ ते बी नाहीये तुमच्याकडे, हे सगळं बघून काय वाटतंय तुम्हाला की इथून पुढं तरुण पिढीला एक काय एक आव्हान करायला?
मला असं वाटतं हे एक एक्झाम्पल सेट करूया आपण. राजकारणातली पुढची दिशा जर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना ठरवली ना तर मला असं वाटतं भविष्यामध्ये पॉलिटिकल मॅनेजमेंटचा फक्त कोर्स करणार नाहीत, तरुण सुद्धा राजकारणात येतील आणि राजकारणात समाजकारण शोधण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळे हा खूप महत्वाचा विषय. या प्रभागामध्ये ड मध्ये किरण नाकती फक्त उभा नाहीये, मला असं वाटतं या प्रभागातली जनता उभी आहे. आणि जेव्हा या प्रभागातला प्रत्येक कुटुंबीय, प्रत्येक सदस्य, म्हणजे आता मला एका मित्राचा फोन आला, तो म्हणतो अरे माझा लहान मुलगा आहे ना, तो म्हणतो माझा उमेदवार किरण नाकती आणि माझी निशाणी फुगा. आता त्या लहान मुलाला काहीच कळत नाहीये, पण त्याचं असं म्हणणं आहे की फुगा आहे ना हा किरण काकांचा आहे, त्याच्यामुळे मला मतदान करायचं. सी हे कुठेतरी मला असं वाटतं ही क्रेज, जी क्रेज ही फक्त फेमवाली नाहीये, ही घराघरामध्ये त्यांना माहिती आहे की हे काम होतंय आणि काम होतंय म्हणून मला असं वाटतं सगळीकडे फुग्याची चर्चा आहे.
या दहा दिवसामध्ये, बारा दिवसात हा जी आहे शेवटचा अंतिम टप्पा उरलेला आहे. राजकारण आणि समाजकारण आणि समाजसेवा ह्याच्यातला फरक काय वाटतो?
नाही, राजकारण आणि समाजकारण मला असं वाटतं मी कधी पण समाजकारणामध्येच अं, डुंबून गेलो होतो आणि राजकारण एक थोडंफार सुरूच असतं. ते आता मी आज आज अनुभवतोय. मी जेव्हा स्वतः इथे निवडणुकीसाठी उभा आहे तेव्हा कदाचित समोरच्यांकडनं राजकारण झालं पण असेल, पण मी हात जोडून स्वामींना प्रार्थना करतो की माझ्याकडनं तसं चुकीचं राजकारण होऊन देऊ नका, मला समाजकारणच करून द्या. जरी राजकारणाच्या निवडणुकीसाठी मी जरी उभा असलो तरी खऱ्या अर्थानं नगरसेवक हा समाजसेवक असायला पाहिजे, तरच मला असं वाटतं समाजाची सेवा होईल. राजकारण ज्यांना करायचं त्यांना करून द्यावं.
माझ्यासोबत जनता आहे, त्याच्यामुळे या जनतेसोबत मी कधी आयुष्यात राजकारण करणार नाही, मी समाजकारणच करणार.
You R फॉरच्या माध्यमातून, अभिनय कट्ट्याच्या माध्यमातून लाखो तरुणांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारा अभिनय कट्ट्याचे शिल्पकार किरण विष्णू नाकती यांचा प्रवास तर जनसामान्यांना थक्क करून जाणार आहे. पण मात्र त्याबरोबर राजकारणापलीकडं आणि समाजसेवेच्या पलीकडं ज्यांनी माणूस म्हणून माणसातलं माणूस पण जपला, अशा किरण नाकतीच्या राजकारणातल्या प्रवासानंतर मात्र जनता त्याच्या पाठीमागं अगदी समर्थपणे उभी आहे आणि खऱ्या अर्थानं तेच किरण नाकती यांचा विजय होणार असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.